बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण 28. आपण आम्हाला साहित्यिकाच्या गुरुस्थानी बसवून साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद सन्मानाने बहाल केलं. मनापासून आम्हाला आनंद झाला. साहित्याच्या या भव्य व्यासपीठावरून आजवर जे अध्यक्ष बोललेत त्याचा धांडोळा घेत आम्ही आमची काही विधाने प्रस्तुत करणार आहोत. तात्या आपल्या खास शैलीत बोलत होते. एरवीचं जहाल रूप आज त्यांच्या मुखावर नव्हतं. तसंच साहित्याचं सोज्वळ सात्विक रूप त्यांच्या मुखावर होतं. धोतर, पांढरा सदरा, डोक्यावर काळी टोपी, हातात असलेली छत्री आणि जवळ असणारी पेपरची घडी आज नव्हती. प्रसन्न भाव त्यांच्या मुखावर होते. मनात आलेले विचार काव्यातून अलगद प्रस्तुत करतानाही एखाद्या सम्राज्ञीप्रमाणे भाषेचा डौल दिमाग ते सांभाळत होते. कादंबरीत ते नायक होऊन नायिकेला समजून घेत होते, तर लेखातून ते निर्भयपणे टीकास्त्र सोडत होते. तरुणांना ते प्रोत्साहन देत स्वदेशाची जाण देताना समजावून सांगत होते. इतिहास लेखन करताना अन्यायी वचनं वगळून सत्य इतिहास लिहित होते. बहुआयामी लेखन करणारे तात्या स्वतःही बहुआयामी व्यक्तिमत्वाचे होते. ते बोलायला उभे राहिले तो टाळ्यांचा कडकडाट काही केल्या थांबत नव्हता. त्यांच्या जयजयकाराच्या घोषणा संपता संपत नव्हत्या. काल परवाच माई म्हणाल्या होत्या, इतर ठिकाणी देता तसं भाषण देऊ नका, शांतपणे साहित्यावर बोलावं. आम्हाला माहीत आहे आपण हजारो भाषणं दिलीत, आपण अभ्यासक आहात, आपण लिहिता छान, परंतु ह्या ठिकाणी आपण कसं बोलावं हे सांगायला नकोच. परंतु राहवत नाही ना. तशी प्रत्येक स्त्री उपजतच उपदेश करण्याची प्रवृत्ती असते ना, आम्ही त्याला अपवाद नाही. झालं बोलून माई, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आम्ही संयमाने बोलू, अगदी निश्चिंत असावं. नारायणही म्हणाला, तेच आणि तसंच. तेव्हा त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, बाळ, तू सांगतोस तसंच बोलेन. शिस्त असली, कठोरता असली, जहाल शब्द असले तरी घरात ते मृदू होते. सर्वांचं ऐकत होते ते. परंतु सर्वांनाच ज्ञात होतं की ऐकावं जनाचं, करावं मनाचं. तसंच तात्या करणार आहेत. तरीही प्रत्येक वेळी एक सूचना असायचीच. ते अध्यक्षीय भाषणाला उभे राहिले तेव्हा अफाट वक्तृत्व हा गुण सर्व परिचित होताच. त्यांनी सुरुवात केली ती स्वतःच्या शैलीत.
साहित्य विश्वात क्रांती करू इच्छिणाऱ्या साहित्य सम्राटांनो, प्रत्येक काळात विचाराचं परिवर्तन नकळत होत असतं. सारच जुनं जाऊ द्या मरणा लागुनी असं नसतं. तसंच नवमतवाद हा संपूर्ण ग्राह्य नसतो, तसाच तो त्याज्यही नसतो. आम्ही खूप खोलात जाण्याची वृत्ती असूनही मराठी साहित्याच्या उगमापर्यंत जाणार नाही. परंतु आज जो जीवनवाद, नवमतवाद, प्रतिगामी पुरोगामी बुद्धिवाद अशाच काही गोष्टींकडे वळणार आहोत. काही म्हणतात त्याप्रमाणे जीवनासाठी कला असावी, तर काही म्हणतात कलेसाठी आत्मानंदासाठी कला असावी. काही म्हणतात बुद्धिगम्य जीवनात कला ही ब्रह्मानंद देते. प्रत्येकाचा साहित्यविषयक दृष्टिकोन असणारच, परंतु साहित्याचं जीवनात फार मोठं स्थान आहे. अंदमानच्या त्या कालकोठडीत सुखदुःखाची साक्षीदार आमची प्राणसखी कविता होती. जीवनानंद देणारी कला ही सुखदुःखाची भागीदार, आनंदाची जोडीदार आणि समाज प्रबोधनाची साथीदार आहे. साहित्य निर्मितीचा प्रत्येकाचा अनुभव वेगळा असला तरी जे जे उत्कट, सुंदर, महत्तम, शिवमंगल ते साहित्य कालातीत असतं. सामाजिक समस्या कालानुरूप बदलत जातात, जाव्यात, परंतु असं काही लेखकांनी करावं जे कालातीत असावं. आर्य चाणक्यांनी आपलं साहित्य 600 वर्ष तरी टिकावं म्हणून प्रयत्न केलेत, तर आद्य शंकराचार्यांनी आपलं साहित्य चारही मठातून कायम ठेवलं. प्रत्येकाला असं लिहिता येईल असं नाही, परंतु जे जे लिहाल ते वर्तमान कालाची आवश्यकता म्हणून लिहाल तर तो इतिहास होईल आणि त्या इतिहासाची भविष्यात नोंद होईल. पुरोगामी की प्रतिगामी असा प्रश्न आज विचार प्रबळ आहे. याचं उत्तर आम्ही पूर्वीच दिले. चकाकतं ते सोनं नाही आणि जे चमकत नाही ते सोनं नसेलच असंही नाही. कुठलीही गोष्ट नवीन आहे म्हणून त्याज्य वा ग्राह्य नाही. त्याप्रमाणे पुरोगामी आहे म्हणून त्यात तथ्य आहे असं गृहीत धरता येत नाही. पूर्वी पाश्चात्यांच्या पुस्तकांचे अनुवाद मराठीत येत होते. त्यापूर्वी पारलौकिकाकडून लौकिकाकडे येण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. 1878मध्ये मराठी लेखकांची एक बैठक आमंत्रित न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी पुण्यात केली होती. त्यानंतर कमी अधिक प्रमाणात ही साहित्य संमेलनं सुरू राहिली आणि आपण आम्हाला आमंत्रित केलं याचा आनंद होतोय. जसं आम्ही दोनदा म्हणालो की कुठलीही गोष्ट नवीन असली म्हणून त्याज्य अथवा ग्राह्य ठरत नाही. आपल्या नवीन पिढीत लिहिले गेलेले लेखनात त्याज्य असेलच असं नाही. आपण जुन्या काळातून येऊन नवीन काळाचा, परिवर्तनाचा, सामंजस्याचा विचार करायला हवा.
आईच्या पुढे धावत जाणारं मूल ही खड्ड्यात पडण्याचा संभव असतो. लक्षाच्या पुढे निघून जाणारी गोळी ही पुरोगामी असली तरी ती चुकलेली असते. वास्तव वाङ्मयाचे जे साध्य तेच सत्य किंवा तथ्य. अनेक प्रसंगी नवी मते उपद्व्यापी न ठरता जुन्या अपायकारक अंधारात घुसलेली प्रकाशाची आरोग्याची किरणेही असू शकतात. मराठी भाषेत क्रियापद आहेत. कर्ता, कर्म, क्रियापद यांनी वाक्य पूर्ण होत असलं तरी अनेकदा क्रियापदांची कंटाळवाणी पुनरुक्ती करावी लागते. संमती देणे, निषेध करणे, प्रचार करणे, आनंद होणे अशा अनेक शब्दांतून एका धातूची द्विरुक्ती होते. त्याऐवजी प्रतिकारणे, स्वीकारणे अशा एकत्र क्रियापदाची मानसिकता ठेवावी. पहा, इंग्रजी भाषेचं उदाहरण देतो. म्हणजे जे जे जिथे जिथे चांगले त्याचा उपयोग करावा. तात्यांनी सहस्रावधी पानं लिहून साहित्याचं दालन समृद्ध केलं होतं. त्यांनी आपला विचार नव्या पिढीला सांगावा म्हणून म्हटलं, आपण वाचनाने प्रौढ प्रगल्भ होतो किंवा उपजत येणाऱ्या कलेला सुसंस्कारित करावं लागतं. भाषा शुद्धी असावी, परकीयांचा प्रत्येक शब्द घेऊन चालावा असं मुळीच नाही. साहित्याभिवृद्धी नकळत होत असते. ज्याला आपल्या किंवा इतरांच्या भाषेत पर्याय नसतो किंवा पर्याय स्वीकारण्याची तयारी नसते. भाषाशुद्धीप्रमाणे वाचाशुद्धी, लेखनशुद्धी ही हवीच. दोन वाक्य मराठीत की एक वाक्य इंग्रजीत नसावं. देवनागरी लिपी आपली आहे, त्यात लिहावं. आज अखिल विश्वाला देण्यासारख्या दोन गोष्टी आपल्याकडे आहेत, त्या म्हणजे देवनागरी लिपी आणि योगशास्त्र. तात्या अस्खलित अखंडित बोलत होते, जणू शब्दांचा प्रपात कोसळत होता. ते पुढे म्हणाले, आज आपला भारत देश पारदर्शाच्या शृंखलेत बद्ध आहे. तो देश स्वतंत्र करणं हे साहित्यिकाच्या निर्मितीपेक्षा अधिक महत्त्वाचं कार्य आहे. आपले शब्द आपलं अस्त्र होऊ द्या. शब्दात अस्त्राची शक्ती असते, परंतु शब्दात अडकवण्यापेक्षा शस्त्र हाती घ्या. देशाला स्वतंत्र करा. शब्दांशी खेळ करण्यापेक्षा शत्रूशी शस्त्राने खेळा. साहित्यासाठीही आज पोथ्या गुंडाळून शिबिराकडे वळायला हवं, कारण जे राष्ट्र खुरटे दुबळे त्याचे साहित्यिक खुरटे आणि दुबळेच होणार. ज्या दुबळ्या राष्ट्राला परक्यांची प्रबळ दारू आग लावते त्याच्या साहित्याला कशी आग लागते ते लक्षात घ्यावं. तक्षशिलासारख्या करोडो दुर्मिळ ग्रंथ असल्या ग्रंथालयाला आग लावून 7 दिवस पुस्तकं जळत असतात, परंतु देशाला स्वातंत्र्य मिळालं तर ते प्रत्येक पुढच्या पिढीला राहील. आपल्याला आजोबांनी लावलेल्या आंब्याच्या झाडांचे आंबे निरंतर मिळत राहावेत तसं.
तुम्हा सर्व साहित्यिकांना आम्ही एक आवर्जून सांगतो की शस्त्रेन रक्षिते राष्ट्रे शास्त्रचिंता प्रवर्तने. शास्त्रांनीच राष्ट्राचं संरक्षण होतं. शास्त्र नंतर येतात. शास्त्र जपून ठेवण्यासाठी चिंता असते. आम्ही तर म्हणतो की पुढच्या 10 वर्षात लेखक कवी झाला नाही तरी चालेल, साहित्य संमेलनं झाली नाही तरी चालतील, परंतु 10-10 सहस्त्र तरुण सैनिकांची वीर चमू आपल्या खांद्यावर आधुनिक रायफली टाकून राष्ट्राच्या मार्गामार्गातून शिबिरा शिबिरातून टप टप करीत संचालन करताना दिसायला हवीत. ग्रंथालया इतकी तरी, बौद्धिक कॉलेजा इतकी तरी, नगरा नगरातून सैनिकी कॉलेज गजबजलेली आढळली पाहिजेत. मग अधूनमधून त्यांनी एखादी प्रेमकथा, कादंबरी, कविता लिहिली तरी चालेल. योद्धा नेपोलियन युद्धकाळात विरंगुळा म्हणून शीळ घालत असे, वाद्य वाजवत असे. दिल्लीच्या बादशहाची दाढी जाळून आल्यावर पहिले बाजीराव ही मस्तानीच्या अंतपुरात एखादे पान खात असत. परंतु जन्मभर नुसती झाडाचीच पाने चघळणाऱ्या आणि तमाशातील तबलाच झडवीत राहिल्या दुसऱ्या बाजीरावांचे एक ब्रह्मावर्तच राष्ट्र बनावे, इतकं संकीर्ण व्हावं हे पाहवत नाही. एक दीड तास प्रचंड प्रपातासारखे ते शब्द प्रवाहाने कोसळत होते. त्याचे तुषार समोर जमल्या समस्त श्रोत्यांवर उडतच होते. त्यांना नवसंजीवन प्राप्त होत होतं. अंगात लख्खन वीज चमकून जात होती. भाषण संपलं आणि गगनभेदी टाळ्यांचा गजर झाला. मनात देशभक्तीचं स्फुरण घेऊन प्रत्येकजण परतला होता. तात्या त्या रात्री मनात म्हणत होते, आजही वाटतं हातात बंदूक घेऊन धावावं आणि एक एक इंग्रजाला संपवून टाकावं. एवढा क्रोध अनावर होतो. लंडनहून येताना हेच ठरवून आलो होतो आपण, परंतु अंदमान नशिबी आलं. लखलखीत यश मिळावं हे नशिबी नसावं. नियती नशीब यापेक्षा कर्मावर आपला विश्वास असला तरी तरी नियती शरीन व्हावं लागतं. अंदमानहून मृत्यूच्या दारातून परत आलो तर सारी उमेदीची वर्ष घनगळत गेली. जे करता येईल ते केलं. इतिहासात आपण असू वा नसू, आपल्यावर कोणी कितीही कसेही आरोप केलेत तरी आपल्या मनात आणि मनाच्याही मनात एकच ध्यास आहे, देशाचं स्वातंत्र्य, भारत मातेच्या शृंखला तोडण्याचं स्वातंत्र्य. शब्द आणि शब्द यातून जी क्रांती होईल ती व्हावी म्हणून आता केवळ शब्द हेच शस्त्र हातात आहे. ते अधिकाधिक तीव्र तीक्ष्ण व्हावं एवढीच इच्छा. मागच्याच वर्षी त्यांनी हिंदू महासभेत प्रवेश केला होता. तसं त्यांचं कोणालाच आश्चर्य वाटलं नव्हतं.
कारण हिंदुत्वाचे पुरस्कार करणारे हिंदू महासभेतच गेले. खरं तर त्यांना काँग्रेसची दारं उघडी होती. त्यांनी काँग्रेसमध्ये यावं हा प्रयत्नही केला होता, परंतु मान मरातब मिळावा ही त्यांची इच्छा नव्हती. त्यासाठी त्यांनी टीकाही सहन केली. 1908 सालचे जुने सावरकर सर्वांना हवे होते. त्यांची विज्ञान निष्ठा, हिंदुत्वाचा विचार, तत्त्वज्ञान याचा विचार करायला कुणीही तयार नव्हतं. होती ती टीकाच. लोकांनी त्यांना जातीयवादीही ठरवलं. तेव्हा मात्र तात्यांना मनातून वाईट वाटलं. कोणत्याही वेळी टीका झेलण्यासाठी आपला जन्म असावा. क्रांतिकारी म्हणून धडपडत होतो तेव्हाही टीका होती. रत्नागिरीत स्थानबद्ध झालो होतो तेव्हाही सामाजिक कार्य करताना टीका झाली आणि जातीयवादी नसताना जातीयवादी म्हणून टीका होते. या काय सांगावं, उद्या आपल्या मृत्यूनंतरही लोक आपल्यावर टीकाच करतील. त्यांनी मनावर आलेलं मळब क्षणात झटकलं आणि आपल्या दुसऱ्याच दिवशीच्या भाषणात ते म्हणाले, आम्ही हिंदू आहोत. हिंदुत्व आम्हाला प्रिय आहे. हिंदुस्तान आम्हाला प्रिय आहे. गंमत वाटते ती 1908 सालचे सावरकर, क्रांतिकारी सावरकर मान्य व्हायला 1937 साल उजाडावे लागले. त्याचप्रमाणे आजची आमची भूमिका समजायला काही वर्ष जावी लागतील. मुसलमानांच्या अराष्ट्रीय मागण्या मान्य करणारी, न्यूनगंडाची भावना ठेवून त्यांचा अनुनय करणारी राष्ट्रीय काँग्रेसच्या ह्या भूमिकेमुळेच आम्हाला त्या पक्षापासून दूर जावे लागले आहे. भाषणानंतर घरी परतताना मनातूनही ते विचार करत होते. घरी येताच नेहमीप्रमाणे हसतमुखाने माई समोर आल्या. तात्यांच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाल्या, काय बरं वाटत नाही का? तुम्ही घरात असता माई म्हणून तुम्हाला कळत नाही. हा गैरसमज आहे तुमचा. आम्हाला सारं समजतं. कधी कधी वाटतं आपल्या वयाने मागे जावं, तारुण्य पुन्हा ल्यावं. हातपाय धुवून ते खुर्चीवर बसले. आता कसला तारुण्याचा हव्यास? कुणी ऐकलं तर काय म्हणतील? माई, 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 आम्हाला ययातीसारखं मुलाचं तारुण्य नकोय उपभोगायला. आम्हाला तारुण्य हवं अभिनव भारतसारखी सशस्त्र सेना तयार करायला, मुस्लिम धार्जिण्या लोकांना धडा शिकवायला, इंग्रजांना साता समुद्रापार फेकायला. परंतु आता उरली आहे शब्दातच शक्ती. 55 वय झालंय. डॉक्टर म्हणतात आता भाषणासाठी गावोगाव फिरू नका. माईंच्या मनात आलं. रत्नागिरीत अनेकदा गच्च पावसात भर तापात फिरतच होते ते. आता गावोगावी जाऊ नका म्हणून ऐकणार नाहीतच. एकदा स्वातंत्र्य मिळू दे देवा, मगच स्वस्थता लाभेल. परंतु प्रगट त्या म्हणाल्या, तुमचं ध्येय, तुमचा ध्यास, तुमचा विश्वास तुम्हाला आरोग्यावर मात करायला लावेल. क्षणात येणारे कृष्णमेघ पळून जातील. खूप विचार केला की आपण एक पक्ष स्थापन करावा, परंतु आता तो उत्साह राहिला नाही. एखादं संघटन उभारणं सहज आहे, परंतु ते संघटन दीर्घकालीन किंवा कालातीत असावं असं कार्य हातून आता होणं आम्हाला कठीण वाटतंय. म्हणूनच शब्दांचं शस्त्र घेऊन गावोगाव फिरतोय. दुसऱ्याने शस्त्र उगारा असं बोलत फिरतोय. हिंदू महासभेत तुम्ही जाऊ लागलात, मग आता प्रश्न कुठे उरतो? मग आपण उदास का? कारण आमच्यावर टीका करून प्रश्न सुटत नाहीत. आता वंदे मातरम मुस्लिम म्हणायला तयार नाहीत. हे राष्ट्राचं गीत आता मुस्लिमांची तुष्टी करावी म्हणून ते मुस्लिमांनी नाही म्हटलं तरी त्यावर आक्षेप नाही. हे कसलं आलं राजकारण? लोकमान्य टिळक होते तेव्हा मवाळ काँग्रेस त्यांनी जहाल केली होती, परंतु आता ते नाहीत. ह्या मुस्लिमांनी स्वतःला हिंदू मुस्लिम का म्हणून घेऊ नये, ह्याचा आम्हाला अनावर क्रोध होतो. तुम्ही शांत व्हा. तुम्हीच म्हणता ना, संयमाने मनातून मनाला समजवायला घेतलं तर मार्ग सुचतो. त्यावर तात्या काही बोलले नाहीत. प्रभात आता पाणी घेऊन आली होती. तिच्याकडे पाहते मनापासून हसले आणि म्हणाले, स्वयंपाक वगैरे शिकलीस ना? प्रेमाचा मार्ग पोटातून जातो म्हणतात. शिवाय आमच्यासारखी राजकारणात गेलीस तरी आमच्या येसू वहिनीसारखी स्त्री मिळावा आवश्यक आहे. तात्या, मला मुळीच राजकारण समाजकारण यात विशेष रस नाही, परंतु वेळ आली तर मीही मागे पुढे पाहणार नाही. सुखी राहा, ते मनातल्या मनात म्हणाले आणि म्हणाले, शिक्षण जेवढं घेता येईल तेवढं घे आणि वाचत राहा. वाचण्याने आपलं मन प्रगल्भ होतं, मन प्रसन्न राहतं. वाचन म्हणजे ध्यानयोगच. हो, मी करेन. ते हसले आणि मघाशी आलेला ताण सहज संपला. परंतु आता मात्र रात्र चढताना त्यांचे विचार संपता संपत नव्हते. हिंदू महासभेचे अध्यक्ष झाल्यापासून त्यांनी गावोगावी सभा घ्यायला सुरुवात केली. गुजरातमध्ये कर्णावतीला त्याने आपल्या भाषणात म्हटलं, आजवर हिंदू महासभा हिंदूंची सामाजिक कार्य करणारी संस्था होती, परंतु आता ती राजकीय कार्य करणारी संस्था व्हावी. हिंदुस्थानात राहणारी एक जाती म्हणून हिंदू नाही, तर हिंदू एक राष्ट्र असून तिथे अनेक जाती राहतात. राष्ट्र म्हणून हिंदू समाजाला सन्मानाने जगायचं असेल तर विशाल हिंदुत्वाच्या आणि विज्ञाननिष्ठ भूमिकेवरच उभं राहणं भाग आहे.
भौगोलिक एकता हाच राष्ट्रवादाचा एकमेव पाया असतो. ही समजूत भ्रामक आहे. आता कसं ते सांगतो. आपली भूमिका स्पष्ट करत ते म्हणाले, कोणत्याही देशाचे भौगोलिक परिणाम हे स्वयंमेव राष्ट्र बनवू शकत नाही. आपला देश आपल्या जातीचं, आपल्या लोकांचं किंवा जवळच्या लोकांचं ते निवासस्थान आहे म्हणून ते राष्ट्र होऊ शकत नाही. आपला देश आपल्याला प्रिय असतो. भारतवर्ष ही आपल्या धर्मप्रवर्तक ऋषीमुनींची, देवदेवतांची आणि संत महंतांची जन्मभूमी आहे. याच कारणाने तो आपल्याला प्रिय आहे. प्राचीनता हा एक भाग आहे, संस्कृती हा दुसरा भाग आहे. केवळ भूमीपुरताच विचार करायचा झाल्यास पृथ्वीच्या पाठीवर सोनं चांदीने संपन्न असे अनेक देश असतील. केवळ भूगोलातल्या हिंदुस्थान नावाच्या मातीच्या तुकड्यासाठी ही लढाई नाही, तर त्या भूमीत आपल्या आपल्या पूर्वजांच्या भावना, संवेदना, कथा, व्यथा, वेदना गुंतलेल्या आहेत. हे माझं राष्ट्र आहे ही भावना आपल्या रक्तात आहे. हा केवळ भूमीचा तुकडा नाही. हिंदूंना त्यांचे हिंदुत्व, त्यांची धार्मिक, वांशिक आणि सांस्कृतिक एकात्मता अबाधित राहण्याची शाश्वती असेल तरच हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याचं मोल त्यांना कळेल. ह्या त्यांच्या भाषणावर अत्यंत प्रखर विरोध झाला. हिंदू हा शब्द धर्मवाचक समजून हिंदू राष्ट्रवादी विरोध करत होते, जातीय ठरवत होते, संकुचित कोत्या वृत्तीचे असे प्रखर आरोपही करत होते. ते म्हणायचे, समजून तर घ्या, ज्या चळवळीत मुसलमानांचा सहभाग ते कार्य किंवा राष्ट्रीय चळवळ नाही. मुसलमानांच्या पिढ्यान पिढ्या इथे व्यथित झाल्यात, त्यांच्या भावना ह्या देशाशी निगडीत असायला हव्यात. परंतु हिंदी राष्ट्रवाद्यांनी ह्या चळवळीला मुद्दाम मोठं स्वरूप दिलंय. काँग्रेस पक्षाने मुस्लिमांना आपुलकीने जवळ घेऊन कुरवाळू लागला आहे. त्याचा देशाला लाभ होता. मुस्लिम समाज अत्यंत आग्रही, आडमुठेपणाचं धोरण अवलंबून लागला आहे. जास्तीत जास्त सवलती कशा मिळतील हे बघू लागला आहे आणि त्यामुळे मुस्लिम पुन्हा पुन्हा नवीन मागण्या करू लागलेत. अशा तऱ्हेने त्यांनी मुस्लिम मतदारसंघांचीही मागणी केली. त्यामुळे आजच नव्हे तर भविष्यातही मुस्लिमांचा उपद्रव वाढणार आहे हे काँग्रेसवाल्यांना कसं कळत नाही, हा विचार त्यांना अस्वस्थ करत होता. माई आजकाल सतत विचारू लागल्या होत्या, असा मस्तकशूळ उठावा तसा चेहऱ्यावर त्रस्त भाव का? राजकारणातलं किंवा इतर सामाजिक घटना ते क्वचितच घरी सांगत असत. त्यामुळे उत्तराची माईंना अपेक्षा नसायचीच. परंतु सांगितलं तर मन हलकं व्हावं हा त्यांचा विचार होता.
राजकारणाचे बदलते रंग, भ्रष्ट निष्ठा आणि हव्या त्या मागण्या पाहून आमचं मन अस्वस्थ होतंय. ज्या भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी आज आमचा प्राण तळमळतो आहे ती आम्हाला अभिप्रेत निष्ठा, एक राष्ट्रीयत्व उद्या भारत स्वतंत्र झाल्यावर असेल का, या विचारांनी मन उद्विग्न होतंय. तुम्हाला आमचा विचार मान्य होणार नाही, परंतु वर्तमान काळात जे कार्य करता येईल ते तुम्ही करता आहातच. उगाचच भूत भविष्य यांची चिंता कशाला? माई, तुम्ही हे म्हणता? आपलाच मुलगा उद्या भरकटत गेला तर आपल्याला क्लेश होणारच ना. ज्या भारताच्या एक संगत्वासाठी आपण प्रयत्न करतो तोच उद्या दुभंगला तर? ह्या विचारांनी आम्ही व्यथित होतो. आम्ही तेच म्हणतो, उद्याची चिंता आजची चिंता का तयार करायची? बोलणं सहज आहे, तुम्हाला यात पडायचं नाही म्हणून म्हणता आहात. तुम्ही आमच्या जागी असतात ना माई? जाऊ द्या. ते बोलले नाहीत, परंतु मनात म्हणाले, एकेकाठी कर्म कठोर झालेले ब्राह्मण आणि आता कठोर धार्मिकतेची भाषा बोलणारे मुस्लिम समाजाला घातक होतेच. ब्राह्मण हिंदू तरी होते, ते तर हिंदुत्वाला हिंदुस्थानाला हिंदू म्हणून घ्यायला तयारच नाहीत. खरं तर ते आज हे सारं पाहत होते, अनुभवत होते असं नाही. इंग्लंडमध्येही ते कट्टर होते. अंदमानच्या जेलमध्ये त्याने आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. त्यांचं कठोर धर्मवेड हिंदुस्थानाला बाधक होईल असं ते डॉक्टर आंबेडकरांजवळही बोलले होते. वेगळा मुस्लिम मतदारसंघ यावर त्यांचाही आक्षेप होता. परंतु गांधीमय झालेल्या राष्ट्रीय काँग्रेसला कधीही दिसत नव्हतं आणि ह्याचे परिणाम आजच नव्हे तर पुढच्याही पिढीला भोगावे लागणार आहेत. हे जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी यांना कसं कळत नाही याचाच त्यांना प्रश्न पडला होता. आजवर भारतावर आक्रमण केलेल्या शक हून यवनांनी भारतात वास्तव्य केलं, मुस्लिमांनी भारतावर राज्यही केलं. शिवाजी महाराज, राणा प्रतापसिंह यासारख्यांना आपलं जीवन समर्पित करून स्वराष्ट्र स्वराज्य निर्माण करावं लागलं होतं. प्रतापसिंग तर ते मिळवता मिळवता धारातीर्थी पडला. हा इतिहास आजची राष्ट्रीय काँग्रेसमधली धुरंधर मंडळी का विसरत आहेत हेच कळत नाही. माई त्यांचा चेहरा वाचत म्हणाल्या, आता आपण आराम करावा. रात्र रात्र विचार करतात हे आरोग्याला घातक आहे. तेव्हा मी जायफळ टाकून गरम दूध आणते. माई आत गेल्या तसं तात्या हसले. मनोमन म्हणाले, माई, जायफळाच्या दुधाने जर देशाचं वर्तमान प्रश्न विसरता आले असते तर? त्या जायफळालाही मारक असे प्रश्न मस्तकाचा पोखरून भुगा करतात. हे कसं कळावं तुम्हाला?
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.